चला तर आपण 9.5च्या घडीच्या ब्लाऊज कटिंग करू. प्रिन्सेसमध्ये आहे आणि पाठीमागच्या बाजूने हुक आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर अगोदर आपल्याला काढायची बाही, तर त्याच्यासाठी एकसारखं आपल्याला अस्तर कट करून घ्यायचं आहे आणि जेवढी आपली बाहीची लांबी असेल त्याच्यामध्ये आपल्याला 1 इंच मिक्स करून आपल्याला कटिंग करायची. तर मी अर्धा इंच खाली सोडून दिले आणि अर्धा इंच मी वरती घेतले, कारण आपल्याला दोन्ही बाजूने अर्धा अर्धा इंच सोडून द्यावं लागते. मग एकदम जरी आपण 1 इंच जास्त घेतलं बाहीमध्ये तरी पण जमतं. आता दंड घेरसा आहे, त्याच्यामध्ये मी 1.5 किंवा 2 इंच मिक्स करायचे. नंतर आपल्याला बाहीला आकार देऊन घ्यायचा आहे. आता बंद बाजू मी माझ्याकडून ठेवली. अगोदर मी खालची साईड मी एकसारखी सरळ करून घेते. आता एकसारखं करून घेते मी अगोदर. 1 इंचाचं मी खाली मार्जिन सोडली आणि शिवून आपल्याला 13चं लागते, तर मग मी 14वर एक खूण केली. आता कंबर आहे 7 इंच, त्याच्यामध्ये मी 2.5 इंच मिक्स करते. शोल्डर टाकले मी 5.5चं, आपण हा फ्रंट भाग काढत आहोत. आणि मोंड्यासाठी घेतले 5.75 किंवा 6 इंच घेतले तरी पण चालते. आता छाती आहे 38, तर मी 9.5वर एक मार्क केले आणि 2 इंच प्लस केले त्याच्यामध्ये शिलाई मार्जिनसाठी. आता पुढचा गळा आपल्याला जेवढा लागत असेल आवडीनुसार तेवढा घ्यायचा आहे. वरती मी 2.5 इंच शोल्डर टाकले, सॉरी गळा मी 2.5 इंचाचा टाकलाय वरती, खाली मी गळा 3 इंचाचा घेतलाय. अर्धा इंच मी थोडंसं आतमधून घेते आणि हा समोरचा भाग असल्यामुळं मी 1 इंचावर आणि 1.5 इंचावर मी आखून घेतलाय, आकार देऊन घेतलाय. मोंढ्याला आकार जर व्यवस्थित दिला तर फुगा वगैरे अजिबात मोंढ्यामध्ये येत नाही, याची काळजी घ्या. आता पुन्हा एकदा मी कंबर किती आहे चेक करते. तर आता आपल्याला टक्स पॉईंटसाठी काढले मी 4चं माप घेतले आडवं आणि त्याच्या पुढं पुन्हा एकदा मी 2वर एक मार्क केले. अशा पद्धतीने आपल्याला प्रिन्सेसला आकार देऊन घेतले. आता ते 2 इंच मी जे घेतले ते आपल्याला पुढं पण 2 इंच घ्यायचे. पुन्हा एकदा मी कंबर मोजले आणि अगोदर 2 इंच जास्त घेतले. आता आपण ज्यावेळेस टक्स जोडतो तर कपडा कमी होतो, म्हणून त्याच्यासाठी आपण 1 इंच अगोदरच जास्त घेतलेलं. आता आपले पूर्ण झाले, आपलं मापं काढून पूर्ण झाले, तर आपल्याला कटिंग करायची.
तर अगोदर आपण काढणार आहोत पाठीमागचा भाग आणि डायरेक्ट जरी आपण काढलं तरी चालेल ना, तर आपल्याला पाठीचा भाग हा सेपरेट काढायचा आहे. मोंड्याला डायरेक्ट आपण 1 इंचाचा जो आकार आला तो जरी कट केला तरी चालते. मी प्रिन्सेसचे भरपूर व्हिडिओ टाकलेले आहेत, नसन पाहिले तर जाऊन बघा. आता आपल्याला पाठीमागच्या बाजूने आपल्याला हुक घ्यायचे, तर मी समोरची बाजू कट केली नाही. आता मी पाठीचा भाग कट करते. आता थोडंसं नॉर्मल कपडा कमी पडलेला उंचीमध्ये, तर आपण ॲडजस्टमेंट करायची. थोडंसं जॉईंट येते पण तुम्ही लक्षात घ्या. आता मी जेवढी लाईन आखते तिथपासून आपल्याला धरायचे, कारण पाठीमागचा भाग या ओपन असला तरी पण चालते. आता जेवढी उंची होती मी तेवढी उंची टाकली आणि लाईन आखून घेतली. आता तो भाग आपल्याला जो लाईन आखली तिथपासूनच शोल्डर धरायचे आहे. 5.5 आणि गळा 2.5चा टाकलाय. पाठीमागचा गळा आपल्याला आवडीनुसार टाकायचा आहे. रुंदीकरण देण्यासाठी आपण अर्धा ते 1 इंच बाहेर आलं तरी पण चालते. आता जेवढं कंबर आहे त्याच्यामध्ये आपल्याला 2.5 इंच मिक्स करायचं आहे. कमरेचा चौथा भाग अधिक 2.5 इंच. आता मोंड्यासाठी आपण याच्या अगोदर तर पाहिले, जेवढा आपण पाठी समोरच्या भागाला मोंडा घेतला तेवढाच घ्यायचा आहे. बाकीचं माप पूर्ण पहिल्यासारखंच आहे, जे आपण फ्रंट बाजूला जे माप टाकले तेच आहे, फक्त याच्यामध्ये बदल काय होतो, गळा पाठीमागचा जास्त आलाय आणि मोंड्याचा आकार 1.5 इंचावर आलाय. कंबर जेवढा आपण घेतलेला आहे तेवढाच घ्यायचं आहे. आता मी याच्यामध्ये जॉईंट देणार, कारण थोडासा कपडा कमी पडलाय, तर मी ते शिवता वेळेला जॉईंट देणार. व्हिडिओ पूर्ण बघा. अशा पद्धतीने मी जॉईंट देऊन घेईन. ते पूर्ण फिटिंगमध्ये जाते, त्याच्यामुळे मला काहीच अडचण येणार नाही जॉईंट द्यायला. आता बघा कमरेचं माप अधिक 2.5 इंच घेतले, म्हणजे पूर्ण आपलं फिटिंगमध्ये जाते. कधी पण अस्तर जर कमी पडलं तर आपल्याला जुगाड हा करावाच लागतो. आता ते हुकलूक पट्टीसाठी मी ते कट केलेलं नाही, जे आपण लाईन आखली होती. अशा पद्धतीने ब्लाऊज ही पूर्ण कटिंग झाली. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.